आरक्षण महाराष्ट्राच्या राजकारणात सतत पेटणारा ज्वलंत मुद्दा. मराठा आरक्षणाचा संघर्ष अजून संपलेला नाही आणि तितक्यातच नवा वाद टोकं वर काढतोय. वंजारी आणि बंजारा हे एकच की वेगळे? माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या एका वक्तव्याने समाज पेटून उठला आणि केवळ चोवीस तासात त्यांना युटर्न घ्यावा लागला. नेमकं काय घडलं? बंजारा आणि वंजारी या दोन समाजांमध्ये एवढं टोकाचं वातावरण का निर्माण झालंय आणि यामागे राजकीय गणित काय आहे? आज आपण याच मुद्द्यांचा सखोल मागोवा घेणार आहोत. नमस्कार, मी Sayali Nalawade Kavitkar आणि आपण पाहताय विश्लेषण Vibes. मंत्रिपद गेल्यापासून धनंजय मुंडे हे गेल्या काही महिन्यांपासून ऑफस्क्रीनच होते. वाल्मिकी कराड वादामुळे त्यांचे मंत्रिपद गेले. त्यानंतर ते सतत सातत्याने राजकीय पुनर्वसनाच्या शोधात देखील होते. याच काळात मराठा समाजासाठी हैदराबाद गॅझेट हे मान्य झाले. या गॅझेटमध्ये वंजारी आणि बंजारा समाजाचा देखील उल्लेख आहे. इथेच मुंडेंनी संधी ओळखली. बीड आणि जालना येथे बंजारा समाजाने मोठे मोर्चे काढले, तर दुसरीकडे पंधरा सप्टेंबरला धनंजय मुंडे हे थेट मोर्चात सहभागी झाले. या मोर्चात व्यासपीठावरून त्यांनी एक वाक्य उच्चारलं, बंजारा आणि वंजारी हे एकच आहेत. एवढं म्हटल्यावरती सभेत गोंधळ माजला. बंजारा समाजातील तरुण हे आक्रमक झाले. त्यांनी घोषणाबाजी देखील केली. गोपीनाथ मुंडेंनी आमचे आरक्षण खाल्ले, तुम्हीही तेच करू नका. बीडच्या मोर्चातही अशीच परिस्थिती दिसली. संताप एवढा वाढला की सोशल मीडियावरती व्हिडिओ देखील व्हायरल झाले आणि वातावरण तापलं. या तीव्र प्रतिक्रियेनंतर केवळ चोवीस तासात मुंडेंनी यू टर्न घेतला. सोळा सप्टेंबरला त्यांनी पत्रकार परिषद घेऊन स्पष्टीकरण दिलं की ते म्हणाले होते की बंजारा आणि वंजारी हे समाज वेगळे आहेत. स्थानिक भाषेतील वापरामुळे हा गैरसमज झाला, पण मी कायम बंजारा समाजाच्या लढ्यात आहे. त्यांना एस टी आरक्षण मिळावे यासाठी समिती नेमावी. हे विधान म्हणजे दबावाखाली दिलेली सफाई नक्कीच वाटत होतं, कारण सुरुवातीला त्यांनी दोन्ही समाज एकच म्हटल्यामुळे निर्माण झालेला रोष इतका वाढला होता, तो इतका तीव्र होता की त्यातून मागे हटल्याशिवाय पर्यायच नव्हता. पण प्रश्न असा आहे की वंजारी आणि बंजारा वादाचा इतिहास नेमका काय आहे? महाराष्ट्रात बंजारा समाजाला ओबीसी मध्ये गणलं जातं, पण हैदराबाद गॅझेटनुसार म्हणजेच तेलंगणात बंजाऱ्यांना आदिवासी म्हणून मान्यता आहे आणि तिथं ते एस टी प्रवर्गात मोडतात. त्यामुळे महाराष्ट्रातही त्यांना एस टी आरक्षण मिळावं अशी मागणी होत आहे. वंधवा समितीने एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये दोन्ही समाज वेगळे असल्याचं नोंदवलं होतं, तर एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये गोपीनाथ मुंडेंच्या काळात बंजारा आणि वंजारी एकच म्हणून बंजारांचे आरक्षण हे वंजारांकडे गेलं असा आरोप आजही बंजारा समाज करतोय. त्यामुळे हा विषय अत्यंत संवेदनशील आहे. इथे सामाजिक मुद्द्या इतकाच राजकीय मुद्दाही मोठा आणि महत्वाचा आहे. धनंजय मुंडे हे स्वतः वंजारी समाजातून येतात. त्यांचा बीड परळी मतदारसंघ हा ओबीसी आणि भटक्या विमुक्त जातींनी अधिक व्यापलेला आहे. त्यामुळे त्यांचं विधान हे राजकीय पाऊल म्हणून पाहिलं जातं. एका बाजूला बंजारा समाजाच्या एस टी मागणीला पाठिंबा मिळवणं आणि दुसऱ्या बाजूला स्वतःच्या वंजारी समाजालाही न दुखवणं हा तोल सांभाळण्याचा त्यांचा प्रयत्न होता, पण त्याचा परिणाम हा उलटा झाला. बंजारा समाजासाठी हे अस्तित्वाचं प्रकरण आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की वंजारी समाज आमचे हक्क खात आहे, तर वंजाऱ्यांचा युक्तिवाद असा आहे की आम्हाला आधीपासून आरक्षण आहे, आम्ही ते गमावू शकत नाहीये.
एकीकडे बंजारांना न्याय हक्क हवा आहे, तर दुसरीकडे वंजारांनाही आपला वाटा कायम ठेवायचा आहे. त्यामुळे हा वाद फक्त सामाजिक नाहीये, तर थेट आरक्षणाच्या बार्गेनिंग पॉवरशी जोडला गेलाय. राजकीय समीकरणात पाहिलं तर हा वाद महायुती सरकारसाठी डोकेदुखी नक्कीच ठरू शकतो. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी Ajit Pawar गट या तीनही पक्षांना ओबीसी आणि भटक्या समाजाचा पाठिंबा महत्वाचा आहे. पण हा वाद जर चिघळला तर एकजुटीला तडा जाऊ शकतो. विरोधक म्हणजेच महाविकास आघाडी या वादाचा फायदा घेण्याचा नक्कीच प्रयत्न करू शकते. त्यामुळे मुख्यमंत्री Devendra Fadanvis आणि महायुती सरकारला इथे फारच काळजीपूर्वक पावलंही टाकावी लागतील. एकंदरीतच धनंजय मुंडे यांचा यू टर्न दाखवतो की समाजाचा दबाव किती प्रबळ आहे. आरक्षणाच्या प्रश्नावरती एक चुकीचं वाक्यही नेत्याला किती अडचणीत आणू शकतं याचं हे ताजं उदाहरणच आहे. बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देणं हा नक्कीच न्यायमुद्दा आहे, पण वंजारी समाजाचा हक्क अबाधित ठेवणंही तितकंच महत्वाचं आणि गरजेचं आहे. या दोनही गोष्टींचा सखोल अभ्यास करून समिती नेमून आणि संविधानाच्या चौकटीत राहूनच निर्णय घ्यावा लागणार आहे. अन्यथा हा वाद महाराष्ट्रात नवीन सामाजिक विभाजन निर्माण करू शकतो. आरक्षण हा फक्त कायद्याचा नाही, तर समाजातील विश्वासाचा मुद्दा आहे. एका चुकीच्या शब्दामुळे दोन समाजांमध्ये दरी निर्माण होऊ शकते. त्यामुळे राजकीय नेत्यांनी या विषयावरती प्रत्येक शब्द हा तोलून मोलून बोलायला हवा. आता प्रश्न असा आहे की वंजारी आणि बंजारा हे एकच आहेत का वेगळे? बंजारांना एस टी मिळावं का आणि त्याच वेळी वंजारांचा ओबीसी हक्क टिकवला जावा का? तुमचं मत काय आहे ते कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.